सारख्या संन्यासाचं काहीच काम नाही, पण भक्तराज महाराजांच्या आग्रहाखातर मी मला इथे यावं लागलेलं आहे आणि मी बसलेलो आहे. आमच्यासारख्या संन्यासाचं काय काम आहे इथे मला कळतच नाहीये, पण आग्रह केला आणि इथं बोलायचं काय हाही माझ्या समोरचा प्रश्न निर्माण झालेला आहे. कृष्णकथा ही सगुण परमात्म्याची कथा आहे आणि सामान्य जनासाठी ह्या कृष्णकथेमधून परमेश्वराचीच आठवण केली जाते. वर्षातून एकदा, दोन वर्षातून एकदा, जमेल त्यावेळेला ही प्रवचनं, कथा, कीर्तनं आपल्या समाजामधले महाराज मंडळी, कीर्तनकार आणि प्रवचनकार करत असतात. ही मंडळी यासाठीच आपल्या गावामध्ये येत असतात की मी माझं आणि आपला संसार, मुलं बाळं याच्यामध्ये व्यापलेली आपण जी मंडळी आहोत, जी मनुष्य देहामध्ये तर आहोत, पण आपलं सगळं वर्तन मात्र पशुसारखंच असतं. त्यांना जागवण्यासाठी ही मंडळी आपल्या गावामध्ये येत असतात आणि ती सांगत असतात, आठवण देत असतात की तुम्हाला देवत्वाकडे जायचं आहे, तुम्ही मनुष्य योनीमध्ये आहात. ही चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधली सर्वात मेरू असलेली वरची योनी आहे आणि या वरच्या योनीमधून तुम्ही परमेश्वराचा साक्षात्कार करून एक तर देव योनीमध्ये गेलं पाहिजे, देवत्वाला प्राप्त झालं पाहिजे, नाहीतर पूर्णत्वाला तरी प्राप्त जाऊन जन्ममरणाचं चक्र चुकवलं पाहिजे. याची आठवण देण्यासाठीच ह्या कथा आणि कीर्तनं होत असतात. तेव्हा कथा आणि कीर्तन झाल्यानंतर आपलं सगळं कर्तव्य संपलं हे आपण कुणीही म्हणू नये. सदैव आपण ध्यान ठेवावं या मनुष्य योनीमध्ये जर आपण परमेश्वराचा साक्षात्कार केला नाही तर निश्चितच आपणाला जन्ममरणाच्या चक्रामध्ये जावं लागणार आहे. सगळे वेद, सगळी पुराणं, सगळे संत हीच गोष्ट आपणाला सांगत असतात.
आणि ज्याच्या पाठीमागे जन्म आलेला आहे त्याला मरण मरणाचं भय लागणारच आहे. रोजच्या आपल्या जीवनामध्ये संकट, चिंता, दुःख या सगळ्यावर एकमेव उपाय आहे आणि तो उपाय म्हणजे परमेश्वराचं चिंतन. याच्याशिवाय दुसरं काहीही चिंतन नाही. कथा होतात, कीर्तनं होतात, पण आपल्या जीवनामध्ये काही परिवर्तन झालेलं आहे का? आपल्या जीवनामध्ये आपण देवत्वाकडे जातोय का अधिक पशुत्वाकडे जातोय हे प्रत्येक माणसाने पाहिलं पाहिजे. पैसा येतोय, भोग येत आहेत, टीव्ही, रेडिओ सगळ्या गोष्टी येत आहेत. आणि आपली पहिली आजाची पिढी होती, वडिलांची पिढी होती, त्या पिढी जशी होती त्याच्यापेक्षा आजची पिढी ही मनुष्यत्वाकडे जाते, देवत्वाकडे जाते की पशुत्वाकडे जाते याचा तुम्ही विचार करा. गल्लीमध्ये बघा, बोळामध्ये बघा, शहरामध्ये बघा, काय तुम्हाला दिसतंय याचा विचार करा. मला तर फार मोठी चिंता वाटते. आणि जर आपण आपली प्राचीन पुरातन संस्कृती, पुरातन संतांनी निर्माण केलेला हा जो मार्ग, ह्या मार्गापासून आपण जर भटकलो तर या देशामध्ये अनर्थ आल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. भगवद्गीता, ज्ञानेश्वरी, संत ही सगळी मंडळीच आपल्याला सांगत असतात की रोज आपणाला परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे. भगवंत हे तर आपल्याला सांगत असतात की एक निमेष तरी माझ्यासाठी देऊन द्या म्हणून. मार्ग वेगवेगळे आहेत, संतांनी सांगितलेली आहेत. सत्कर्म, जे आपण कर्म करतोय हे कर्म परमेश्वराला अर्पण करा, त्या कर्माचं फळ आहे ते परमेश्वराला देऊन टाका, म्हणजे पाप आणि पुण्याचा त्रास तुम्हाला होणार नाही, सुख आणि दुःखाचा तुम्हाला त्रास होणार नाही. हा झाला सत्कर्माचा मार्ग आहे, भक्तीचा मार्ग आहे. परमेश्वराच्या चिंतनासाठी चोवीस तासामधला काही वेळ तरी तुम्ही द्या. ही कथाकार मंडळी, कीर्तनकार मंडळी आहेत, ह्यांनी थोडा आग्रह करून लोकांकडून अनुष्ठान भक्तीच्या मार्गावरच भक्ती ही करून घेतली पाहिजे. माळकरी समाज माळकरी झाला पाहिजे. आज आपली मुलं वेगवेगळी व्यसनं करतायत, मोबाईलच्या पाठीमागे जात आहेत, सिनेमे पाहत आहेत, अत्यंत वाईट वाईट गोष्टी त्या मोबाईलमधून पाहत आहेत. देवाधर्माचे कुठलंही चिंतन चालू नाही आहे.
उलट व्यसनी होत आहेत. आपल्या पिढीपेक्षा ही मुलं व्यसनी होत आहेत. मुलींची परिस्थिती जरी तुम्ही पाहिलात तरी भीषण सगळी परिस्थिती आहे, हाताबाहेर या सगळ्या परिस्थिती चाललेल्या आहेत. आणि आपण प्राचीन लोकांचा जो संतांचा मार्ग, माणसाचं अंतःकरण शुद्ध होऊन कसं जाईल, माणसाचे भाव आणि आचरण शुद्ध कसं होऊन जाईल याचा जर विचार केला नाही, लोकांच्या गळ्यामध्ये माळा घाला, लोकांना निर्व्यसनी बनवा, जे आपल्याकडे गाडगे महाराजांनी केलेलं होतं, तुकडोजी महाराजांनी केलं होतं, आपल्या जवळचीच ही संत मंडळी आहेत, तेच कार्य आपल्या संत मंडळीने आजच्या कीर्तनकारांनी आणि प्रवचनाने अधिक वेगाने, दुप्पट वेगाने, चौपट वेगाने केलं पाहिजे. केवळ प्रवचन केलं, कथा केलं म्हणजे संपलं असं कर्तव्य संपत नाही. कीर्तन आणि प्रवचनाचा व्यवसाय होऊ नये तर समाज पुढे जावा, समाज धार्मिक बनावा, समाजामधल्या माणसांचं वर्तन सुधारावं, समाज निर्व्यसनी व्हावा, माणूसपणाकडे जावा, भेद कमी व्हावे. देखा, परमेश्वर हा अत्यंत पवित्र वस्तू आहे. परमेश्वर हा एकमेव असतो, त्याला नावं तुम्ही वेगवेगळे देऊन द्या आणि त्या परमेश्वराजवळ कुठलाही उच्च नीच हा भेद नसतो. उच्च नीच हा भेद आपल्या मना मनामध्ये असतो. जाती आणि नावं ही आपल्या आपण निर्माण केलेली आहे. जगामध्ये आपल्या मनामध्ये देण्यासारख्या तुमच्याजवळ पैसा नसला तरी खूप गोष्टी देण्यासारख्या आहेत. प्रेम आहे, दया आहे, करुणा आहे, अहिंसा आहे, माया आहे, या सगळ्या गोष्टी देण्यासारख्या आहेत. आणि ह्या गोष्टी जर तुम्ही जगामध्ये सोडल्यात, सगळ्या जगाला तुम्ही प्रेम द्यायला लागलात, सगळ्या जमा जगामध्ये तुम्ही समता जर सोडली तर तुमच्यापर्यंत समता येणार आहे. सगळ्या जगामध्ये जर तुम्ही सुख सोडलात तर तुमच्यापर्यंत सुख येणार आहे. सगळ्या जगाला जर तुम्ही प्रेम दिलं तर तुमच्यापर्यंत प्रेम येणार आहे. आणि सगळ्या जगामध्ये समता सोडली तर तुमच्यापर्यंत समता येणार आहे. आज ज्या वेळेला समाजामध्ये आम्ही पाहतोय प्रत्येक जातीचा नेता तयार होतोय. आज समाजामध्ये बघतोय प्रत्येक जातीचे गट वेगवेगळे होत आहेत. असं कधी पूर्वी नव्हतं. जाती होत्या पण कलह आणि भांडणं ही पूर्वी नव्हती. आपण गाव म्हणून एकत्र येत होतो.
मला तुम्हाला सगळ्यांनाच सांगायचं आहे, जी माणसं कथा कीर्तन आयोजित करतात, देवाजवळ कुठलाही भेद नसतो, देवाजवळ कुठलीही जाती श्रेष्ठ नसते आणि कुठलीही जाती तुच्छ नसते. विद्या विनय संपन्न ब्राह्मण, गाय, हस्ती, चांडाल, नीच जातीची सगळी मंडळी याच्यामध्ये एकमेव आत्मतत्व असतं. हा जा हा हे जो जाणतो तोच माणूस विद्वान असतो, तोच माणूस खरा तऱ्हेने देवभक्त असतो. समाजा समाजामध्ये विभक्तीकरण करणारा, समाजा समाजामध्ये भेद लावणारे, समाजा समाजामध्ये कलागती लावणारे लोक हे देवभक्त कधीही नसतात. आणि जो देवभक्त असतो हा जगामध्ये केवळ प्रेम पेरत असतो आणि प्रेमाची शेती करत असतो. मग ते भगवत प्रेम असू देत किंवा समाजामधल्या माणसा माणसामध्ये, प्राण्या प्राण्यामध्ये भगवंताची दृष्टी करून त्याच्यावर प्रेम करणं एवढंच आपल्या हातामध्ये आहे. मी तुम्हाला सांगेन की रोज उठल्यापासून रात्री संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत तुम्ही देवाचं चिंतन किती करता याचा विचार करा. देवाचं चिंतन करण्याचा सोपा आणि साधा मार्ग मी तुम्हाला सांगतोय. बसल्या जागी तुम्ही विठ्ठल आणि रुक्मिणीची, ज्यांचं तुम्ही आज या ठिकाणी विवाह केला होता, ती मूर्ती समचरण विटेवरी करकटावरी तुमच्या डोळ्यासमोर आणा. समोर रुक्मिणी आहे अशी आणा, नाहीतर घरामध्ये तिचा एक फोटो ठेवा. तुम्ही बाकीच्या सगळ्या वस्तू आणतात, एक माळ आणून घ्या आणि कमीत कमी रोज पाच माळ्या, दहा माळा, वीस माळा, पन्नास माळा, शंभर माळा तरी मी जप करेन, अशा तऱ्हेने तुम्ही विचार करा. देवाजवळ जायचं, मंदिरामध्ये जायचं, रोज मंदिरामध्ये जाईन. रोज घरी आल्यानंतर रात्री झोपायच्या अगोदर दहा वीस मिनिटं तरी मी भगवंताचा जप करेन, भगवंताच्या समोर ध्यान करत बसेन. अशा तऱ्हेने तुम्ही संकल्प करावा, ही माझ्या आग्रहाची विनंती आहे. मुलांना तुम्ही इंग्रजी शाळेमध्ये पाठवताय, संस्कृती बदलणार आहेत. ही मुलं आईला आई म्हणणार नाही, बाबाला बाबा म्हणणार नाही आहेत, काकाला काका म्हणणार नाही, मावशीला मावशी म्हणणार नाही आहे, आत्याला आत्या म्हणणार नाही. ही सगळी मंडळी इंग्रजी संस्कृती आपल्यावर थोपणार आहेत. इंग्रजी विचार, इंग्रजी कल्पना, इंग्रजी भावना, इंग्रजी नास्तिकता, आणि आपण आपल्या संस्कृतीपासून वेगळे होणार आहेत. आपण जर विचार केला तर आजपासून संकल्प तुम्ही करा की माझ्या घरामध्ये ज्ञानेश्वरी सारखे ग्रंथ मी आणेन, माझ्या घरामध्ये मी गाथासारखे मी ग्रंथ आणेन, मी रोज हरिपाठ म्हणेन, मी रोज सकाळी काकड्याचे निदान दहा एक अभंग म्हटल्याशिवाय माझ्या जीवनाला सुरुवात करणार नाही. अशा तऱ्हेचे जर तुम्ही निश्चय केलात, दहा माणसांनी, पाच माणसांनी, शंभर माणसांनी अशा तऱ्हेने संकल्प केले तर कथा किरणाची कथा कीर्तनाची पूर्णाहुती झाली असं समजावं. मी माझ्या प्रवचनकारांना आणि कीर्तनकार बांधवांना हात जोडून विनंती करतोय की तुम्ही ज्या वेळेला अशा तऱ्हेने प्रवचन कराल, कीर्तन कराल, त्यावेळेला पूर्णाहुतीच्या अगोदर तुम्ही लोकांकडून अशा तऱ्हेने शपथा घ्या, निर्व्यसनीपणाच्या शपथा घ्या. रोज भगवंताचं स्मरण होईल, माळा जपू, माळा विकत आणू, आपल्या घरामध्ये ज्ञानेश्वरीसारखे ग्रंथ ठेवू, अशा तऱ्हेच्या शपथा त्यांच्याकडून घेऊन घ्या, अशा तऱ्हेचे संकल्प तुम्ही त्यांच्याकडून घेऊन घ्या, तर माणसं धर्माला आणि नीतिमत्ताला राहतील. नाही तर मला पुढचा काळ भयंकर फारच कठीण वाटतंय. पुन्हा एकदा प्रवचनकारांना आणि कीर्तनकार कीर्तनकारांना विनंती आहे, महाराष्ट्रामध्ये तीन चार हजार कीर्तनकार आणि तेवढेच प्रवचनकार असतील. या सगळ्या मंडळींनी एक शक्ती बनून जर महाराष्ट्रामध्ये काम केलं तर हा वारकरी संप्रदाय आणि वारकरी संप्रदायाच्या प्राचीन संतांनी तुकोबारायांनी आणि ज्ञानेश्वर महाराजांनी जे तत्वज्ञान सांगितलेलं आहे हे तत्वज्ञान पुढे चालू राहील. आणि जर हे जर आपण वारकरी संतांनी जर केलं नाही तर मग दुसरे दुसरे संप्रदाय, कालचे आजचे संप्रदाय आपल्या महाराष्ट्राच्या बोडक्यावर येऊन गेल्याशिवाय राहणार नाहीये. ज्ञानेश्वरी कोणी वाचणार नाही, गाथा कोणी वाचणार नाही, हरिपाठ कोणी म्हणणार नाही. वेगवेगळे ग्रंथ, वेगवेगळ्या त्यांचे मंत्र, वेगवेगळ्या इतर गोष्टी, पोथ्या या आपल्या माथ्यावर टाकल्या जाणार आहे. तेव्हा वारकरी संप्रदायाचं हे मोठं कर्तव्य आहे. सगळ्यांनाच माझा आग्रहाच विनंती आहे की ज्ञानोबा तुकोबारायाने जो मार्ग दाखवलेला आहे, वेदाने जो मार्ग आपल्याला दाखवलेला आहे, हाच आपला मार्ग आहे आणि ह्या मार्गाने आपण पुढे चाललं पाहिजे. तुम्ही सगळ्या जणांनी मला या ठिकाणी आगंतुकपणे बोलवलं आणि आगंतुकपणाने बोलायला लावलं. संत हे सत्यच सांगत असतात. संत हे काही कधीही प्रवाहाबरोबर वाहत नाहीत. संत हे शाश्वत अशा तऱ्हेचं सत्य सांगतात. परमेश्वर हा तुमच्या अंतःकरणामध्ये आहे आणि जो अंतःकरणामधला जो परमेश्वर आहे त्याचा साक्षात्कार तुम्ही करावा, त्याचं भान तुम्हाला व्हावं. तुम्ही परमेश्वराच्या चरणावर आपली दृष्टी सदैव ठेवावी.
तुमच्या जीवाला संकट आणि दुःख तुमच्या वाट्याला येऊ नये. तुम्ही सत्कर्मामध्ये सत्कर्मामध्ये रत व्हावं, भगवंताच्या अनुसंधानामध्ये राहावं, भगवंताच्या भक्तीमध्ये राहावं, हे सगळ्या जणांना आशीर्वाद देतोय आणि बोलण्याची विनंती केली आहे. त्या भक्तराज महाराजांचे आभार मानतोय. या ठिकाणी.